काय?
बाय म्हणते आत्या.
कुठे चालली तू? आता बाय, आता बाय. कुठे चालली?
बाय.
आ, कुठे चालली कुठे तू?
आता बाय.
मला हेच नाही कळत, कुठे चालली? बरं बाय बाय ना, ठीक आहे ना बाय, पण चालली कुठे? कुठे चालली सांगत पण नाही. Bye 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 bye. बरं बाय बेटा, बाय बाय. मी हो बाय. आत्या बाय, आत्या बाय.
कुठे चालली सांगितलं
सांगित पण नाही कुठे चालली.
ये इकडे, मी खाऊ घालते तुला, ये.
मी खाऊ घालतो.
तुम मुझे जानती नहीं हो लेकिन
मम्मी तेव्हा त्याला भूक लागेल तेव्हा देऊन देता.
अद्विक, अद्विक, ते फिनिशिंग नको करू ना, तसंच दाखवायचं आहे ना आपल्याला, रॉ दाखवायचं आहे ना. तू जसं काढलं होतं माझं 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 चित्र काढलं म्हणते, तुझं चित्र काढलं म्हणते मी.
दाखव ना प्रयत्न चांगला केला.
थोडस वेगळं आहे.
अरे थोडंसं वेगळं आहे पण तरी दाखवतो. अद्विक दाखव ना अद्विक, काय फिनिशिंग करून दाखवत आहे.
आणि दाखव.
थोडस वेगळं आहे.
दाखव दाखव दाखव, थोडंसं वेगळं आहे. अद्विक आता तर पहिल्यांदा तरी दोन दात दिसत होते, आता तर दातच नाही दिसत आहे.
हे
अरे बापरे, blush blush blush
चित्र काढलं काय असं रागा रागात तू असं काही बनवलं?
blush.
आधी दोन दात काढले होते ना एवढे लंबे लंबे मोठे मोठे.
म्हणा इकडनं तिकडनं इकडनं तिकडनं ब्लश लावून दिलं मला, डोळे, नाक नाक गोल गोल. अधिक बरोबर काढलं तू, पूर्ण मोडून नाही टाकलं का रे? पूर्ण बरोबर काढलं होतं तू चित्र ते पूर्ण.
छान काढलं.
मस्त मस्त.
थोडसच वेगळं होतं,
थोडंसं वेगळं तर प्रयत्न केला तू चांगला.
थोडस वेगळं होतं. बरोबर म्हटलं त्याने, थोडस वेगळं आहे.
थोडस वेगळं. अद्विक, अद्विक प्रयत्न चांगला केला तू. एकदा पप्पाचं पण काढ आता,
हो रे, काढ बरं.
काय तुझे बाप्पा काय म्हणते पहिले?
आई दीदीचा काढ, पप्पाचा काढ, काढून
पप्पाचं पण काढ एकदा,
माझं काय?
टाकू.
काढून दाखव एकदा.
हे घे चहा घे, मग आणखी एनर्जी येते.
आधी चहा घेऊन घे, चहा घे पहिले.
हे घे चहा घे, मग एनर्जी येते आणखी, आणखी चांगलं अजून चांगलं.
चहा घेणं आपला स्पेशल टी आहे ती स्पेशल टी आपली. मला जायचं आहे बाहेर म्हणून रेडी होणार होती, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करून देते की मी कशी रेडी होते, म्हणजे नो मेकअप मेकअप लुक कसा करते. रेडी व्हायचं तर असते, पण आपल्याला असं दाखवायचं पण नसतं की आपण खूप जास्त असं काहीतरी लावलेलं आहे आणि खूप जास्त असं थोपलेलं आहे चेहऱ्यावर. तर म्हणून मग मी अशा प्रकारची रेडी होते की कोणाला असं माहीत पण नाही पडणार. आणि तेच तुम्ही विचारत राहता की ताई तू रेग्युलर कशी रेडी होते, आमच्यासोबत शेअर कर. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. तर सर्वात पहिल्यांदा मी मॉइश्चरायझर लावलं, नंतर सनस्क्रीन लावलं, नंतर आता प्रायमर लावलं आणि प्रायमर लावल्यानंतर मी हे मामाअर्थचं hydra glow CC serum use करत आहे. तर हे जे फाउंडेशन आहे ना, हे CC Serum foundation आहे. आणि सिरम फाउंडेशनचा अर्थ असा की आपण जर सिरम फाउंडेशन यूज केलं ना, अशा प्रकारचं याच्यामध्ये ड्रॉपर राहतं सिरमसारखं, आणि आपण सिरम फाउंडेशन यूज केलं ना तसं वाटत पण नाही, एकदम हायड्रेटेड दिसते आपली स्किन आणि वाटत पण नाही तुम्ही मेकअप केलेला आहे म्हणून. नो मेकअप मेकअप लुक देतं आपल्याला हे. तर छान मस्त आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं याला आपल्याला यूज करून, आणि खूप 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 छान म्हणू शकते मी. एकदम हायड्रेटेड दिसते तुमची स्किन. जरी तुम्ही काय म्हणतात तुम्ही ड्राय वगैरे स्किन असेल तुमची, पॅची वगैरे दिसत असेल ना मेकअप केल्यानंतर, तर याने बिलकुलच ड्राय पॅची दिसणार नाही आणि खूप छान असं हायड्रेटेड दिसणार तुमच्या स्किनवर हे. तर बस थोडं थोडं आपल्याला अप्लाय करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला असं मस्त छानपैकी ब्लेंड करून घ्यायचं आहे या फाउंडेशनला. आणि फाउंडेशन ब्लेंड केल्यानंतर इतकं छान आणि फ्लॉलेस लुक देते ना, असं वाटणार पण नाही की तुम्ही मेकअप केलेला आहे म्हणून आणि काहीतरी असं खूप जास्त असं चेहऱ्यावर थोपलेलं आहे म्हणून. बस डॅम ब्युटी ब्लेंडर घ्यायचं. तुम्ही जर ब्रश अप्लाय करत असाल तर ब्रशनी अप्लाय करायचं. जर तुम्ही ब्रशनी अप्लाय करत असाल तर म्हणजे कोणाकोणाला सवय असते ब्रशनी अप्लाय करायची, तर तुम्ही ब्रशनी सुद्धा अप्लाय करू शकता. नाहीतर मग आपलं डॅम ब्युटी ब्लेंडर घ्यायचं आणि छानपैकी अप्लाय करायचं. तर काही माहिती नाही पडत फाउंडेशन यूज केलेलं आहे म्हणून. आणि हो, जेव्हा पण तुम्ही फाउंडेशन यूज करताना मानेला अप्लाय करायला विसरू नका, कारण कसं होतं की फेस तुमचा वेगळा दिसतो आणि मग मान वेगळी दिसते, तर वेगळं दिसते असं, म्हणजे दिसायला असं छान दिसत नाही. म्हणून छानपैकी असं ब्लेंड करून घ्या फेसलासुद्धा आणि मानेलासुद्धा. मानेलासुद्धा अप्लाय करायला विसरू नका, ठीक आहे. फाउंडेशन माझं अप्लाय करून झालेलं आहे, ब्लेंड करून झालेलं आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान ग्लो दिसत आहे फेसवर. तर असाच ग्लो आपल्याला दिसणार आहे या फाउंडेशननी. आणि याच्यामध्ये तीन शेड येतात. एक आहे फर्स्ट शेड आहे व्हॅनिला 01 आणि सेकंड शेड आहे हा पीच 02 आणि हा आहे हनी 03. 30 mlची क्वांटिटीमध्ये मिळतं तुम्हाला. आणि तिन्हीही शेड म्हणजे एक लाईट आहे, मीडियम आहे, डार्क आहे. तर पहिला लाईट आहे खूप जास्त, मीडियम सेकंड नंबर 02 आणि 3 आहे थोडा डार्क आहे थोडा. फाउंडेशन ब्लेंड करून झाल्यानंतर मग मी वापरणार आहे मामाअर्थची नरिशिंग नॅचरल लिप चिक आणि I tint. या तिन्ही गोष्टीचं काम करते, लिप चिक आणि आय म्हणजे आय टिंटचं पण काम करते, आयशॅडो लावायची गरज नाही आणि नंतर मग चिक्सवर ब्लश लावायची गरज नाही, हेच ब्लशचं पण काम करते आणि लिप्सवर लिपस्टिकचं सुद्धा काम करते. मी हा 03 नंबर वापरणार आहे. तर याच्यामध्ये पण तीन शेड येतात. हा आहे 01 बीट रेड आणि 02 आहे कोको न्यूड आणि नंतर 03 आहे रोज पिंक. तर याच्यामधला मी रोज पिंक वापरणार आहे, कारण हा मला म्हणजे थोडा आता यावेळेला चांगला वाटणार म्हणून लावायला. तर याच्यामधला असा शेड आहे हा.
तर तुम्हाला दाखवते. बस आपल्याला अशा प्रकारचं अप्लाय करून घ्यायचं आहे चिक्सवर आणि याला हातानेच ब्लेंड होते, बिलकुल असं काहीच करायची गरज नाही. बघू शकता तुम्ही किती लवकर ब्लेंड होत आहे हातानेच, म्हणजे जास्त एफर्ट लावायची गरज पडत नाही आहे. नाहीतर काही काही प्रोडक्ट्स असे असतात ना, ब्लेंडच होत नाही, तिथे पॅची पॅची दिसतात. तर म्हणून मग असं बस ब्लेंड करून घ्यायचं आहे. नॅचरल लुक दिसते याने, म्हणजे जास्त असं अप्लाय नाही करायचं आहे बघा. आणि डोळ्याला सुद्धा तसंच हाताने आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. बघा किती लवकर ब्लेंड होते, बिलकुल पॅची दिसत नाही, नॅचरल लुक देते. आणि लिप्सला सुद्धा लावू शकता, म्हणजे लिप प्रायमर म्हणून पण लावू शकता, त्याच्यावर लिपस्टिक लावू शकता. आणि तसंच जर लावायचं असेल, घरी लावायचं असेल किंवा तसंच जायचं असेल तसंच सुद्धा लावू शकता. बघा लिप टिंटचं पण काम करते, किती छान आणि किती एकदम नॅचरल लुक देते. हे बघा याच्यामध्ये छोटूसा मिरर सुद्धा मिळतो तुम्हाला. तर अशा प्रकारचे हे कलर्स आहेत, कोको न्यूड आणि रोज पिंक, बीट रेड. तर हे असे कलर्स आहेत आणि खूप छान आणि खूप सुंदर, मला तर खूप आवडले. डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता. जर तुम्हाला परचेस करायचं असेल ना, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार. तसे पण मामाअर्थच्या प्रोडक्ट्समध्ये कोणतेच हार्मफुल केमिकल्स नसतात, नॅचरल इन्ग्रेडियंट्सने सर्व बनलेले असतात, त्याच्यामुळे टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. फाउंडेशन पण खूप छान आहे आणि ते जे लिप I चिक टिंट जे आहे ते पण खूप छान आहे यांचं. आणि तुम्हाला माहिती आहे मामाअर्थ हे ब्रँड इंडियन ब्रँड आहे, प्लास्टिक पॉझिटिव्ह ब्रँड आहे. जितकं प्लास्टिक हे यूज करतात त्याच्यापेक्षा जास्त प्लास्टिक रिसायकल करतात. बस याला सेट करून घेते आणि सेट करून झाल्यानंतर, कारण माझी ऑइली स्किन आहे तर मला सेट करणं गरजेचं आहे. जर तुमची ड्राय स्किन असेल तर तुम्हाला सेट करायची पण गरज नाही. बघा आता तो पूर्ण व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे मी आणि यांनी किती छान असा ग्लो येत आहे, खूप छान असं वाटत आहे मला. बिलकुल पॅची केकी काहीच दिसत नाही आहे. डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता. आणि जेव्हा पण तुम्ही मामाअर्थच्या वेबसाईटवरून कोणतं पण प्रोडक्ट परचेस करता ना, तेव्हा त्या वेबसाईटसोबत तुम्हाला लिंक करतात आणि तुमच्या नावाने एक ट्री प्लांट करतात. कारण त्यांचा जो इनिशिएटिव्ह आहे ना 2025पर्यंत 1 मिलियन ट्रीज प्लांट करण्याचा आहे. त्या इनिशिएटिव्हमध्ये सुद्धा त्यांना तुम्ही हेल्प करू शकता आणि त्यांच्या वेबसाईटवरून कोणतं पण प्रोडक्ट परचेस करू शकता. आणि हो, जर तुम्ही हे प्रोडक्ट परचेस करत असाल ना, माझा कुपन कोड यूज करायला विसरू नका, MVK2024. त्यांनी तुम्हाला एक्स्ट्रा 20% ऑफ मिळणार आहे या प्रोडक्टवर मामाअर्थच्या स्वतःच्या वेबसाईटवर. आणि यांचे प्रोडक्ट्स इझिली अवेलेबल आहेत मामाअर्थच्या स्वतःच्या वेबसाईटवर, अमेझॉनवर, नायकावर, पर्पलवर आणि फ्लिपकार्टवर सुद्धा यांचे प्रोडक्ट्स अवेलेबल आहे आणि तुमच्या नियर बाय स्टोर्सवर सुद्धा यांचे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. कुठून पण तुम्ही परचेस करू शकता. तसं तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे या प्रोडक्ट्सचा, पण तुम्हाला जर कुठून पण परचेस करायचं असेल तुम्ही कुठून पण परचेस करू शकता. मामाअर्थचं एक ऑफिशियल ॲपसुद्धा आहे, त्याला पण तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार, डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. आणि या फाउंडेशनमध्ये विटॅमिन सी आणि HA म्हणजे हॅलारॉनिक ॲसिड असल्यामुळे हॅलारॉनिक ॲसिड काय करते की तुमच्या स्किनला हायड्रेटेड ठेवण्यास मदत करते आणि विटॅमिन सी तुमच्या स्किनला ब्राईट करण्यास मदत करते. तर हे दोन्ही इन्ग्रेडियंट खूप छान आहे, नॅचरल आहेत, तर त्याच्यामुळे तुम्ही डेफिनेटली वापरून बघू शकता. आणि हे पण जे लिप I चिक टिंट आहे ना, ते पण नॅचरल इन्ग्रेडियंटनी बनलेलं आहे. ड्राय होत असेल तुमचे चिक्स, लिप्स, आईज तर त्याला नॅरिश करण्यास मदत करते. बस काजळ वगैरे अप्लाय करून घेते, मग माझं मेकअप डन होणार आहे आणि मग आपण जायला रेडी होणार आहोत.
बघा, काजळ अप्लाय केल्यानंतर आणखी जास्त छान आणि खूप सुंदर लुक येत आहे. बस मला जर लिपस्टिक लावायचं असेल, असंच ठेवायचं असेल तर असंच राहू देऊ शकते आणि नाहीतर मग एक नॅचरल लिपस्टिक लावून घेते. चला, झालेली आहे मी रेडी. थोडं लिपस्टिक लावलं, काजळ लावलं, थोडा मस्कारा अप्लाय केला आणि हे आहे माझं फायनल लुक. चला तर मग आता निघूया आपण बाहेर जाण्यासाठी. मिवडी, मिवडी किती छान दिसत आहे मिवडी. डान्स डान्स सुरू झाला, डान्स तिचा. नाही थांबव ना लिफ्ट. अरे बापरे, सुंदर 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 सुंदर. बरं जायचं कुठे आहे आपल्याला? झुडिओला ना? चला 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 इकडे चला. हॅलो,
उर्वी.
हाय. आम्हाला जायचंय झुडिओला. आज स्वस्त शॉपिंग करायची आहे, मस्त स्वस्त आणि मस्त.
स्वस्त आणि सेल वगैरे लागला.
सेल नाही लागलेला आहे ऑलरेडी. झुडिओ मध्ये स्वस्तच मिळतंय.
झुडिओ सेलच असते.
झुडिओ सेल आहे, एक ॲटम सेल आहे तो. चला चला अद्विक, चल अद्विक, चल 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 चल, आपल्याला निघायचंय. झुडिओमध्ये जायचं आहे आम्हाला आणि खूप दिवसाची मी एक्सायटेड होती झुडिओला जायसाठी. मेन म्हणजे झुडिओचे इतके व्हिडिओज बघितलेले आहेत मी, इतके व्हिडिओज बघितले, फायनली मी जात आहे झुडिओमध्ये, कारण अमरावतीमध्ये झुडिओ आहे नाही एकतर म्हणजे, तर त्याच्यामुळे मग झुडिओमध्ये कधी जाणं झालं नाही. मी वाट बघत होते की मी झुडिओमध्ये केव्हा जाणार केव्हा जाणार. फायनली आता तो दिवस आलेला आहे की मी आज झुडिओमध्ये जात आहे आणि भरपूर शॉपिंग करणार आहे. बघू काय म्हणतात, इथे जो झुडिओ आहे ना, मुन्नाच्या फ्लॅटच्या जवळपास जो झुडिओ आहे ना, तिथे थोडं लेडीजसाठी चांगला कलेक्शन नाही आहे म्हणते, कल्याणी म्हणत आहे, मला तिला आवडत नाही. आता बघू कसं मिळते काय मिळते तर, पण जेंट्ससाठी खूप चांगलं कलेक्शन आहे म्हणते तिथे. तर आता जेंट्ससाठी बघूया, यांची शॉपिंग होणार नाही तर माझी नाही होणार तर बघू कसं तरी जे पण होणार ते तुमच्यासोबत शेअर करते. आता सोमवार जाऊन बाहेर जायचंय मी, हो तुला बाहेर जायचंय, ते मामा नेणार नाही आपल्याला कोणालाच, आपल्याला पायी पायी जायला लागणार आहे. शूप मग ते नाही जाणार आहे का तू? मामासोबत जाणार आहे का?
हा.
कोणासोबत जाणार आहे?
आता काय म्हणते मॅडम?
आत्यासोबत की मामासोबत? लवकर लवकर सांग, लवकर डिसाईड कर.
ते म्हणते मी कोणासोबतच जात नाही, मी दादासोबत जातो.
हा, दादाच सोबत, दादाच आवडते तिला. चला निघायचं आम्हाला आता, चलायचं आहे आता.
फक्त ते स्कार्फ वगैरे राहू दे मध्ये.
चल.
फर्स्ट एड पण काढून घे.
चला
हा
पोहोचलो झुडिओला, बघू आता काय आहे. हा बघा, हा आवडला मला थोडा, बघू कसा दिसतो तर घालून.
हा पण बघा ब्लॅक, हा पण छान वाटतोय. बघते आता ट्राय करून. हे आपले सबस्क्रायबर आहेत, <laughs> बघत होते तसे ते तर इतक्या वेळचे. आणि काय स्वाती नाव आहे का?
स्वाती नाव आहे. संभाजीनगर कडनं आहे.
अच्छा, संभाजीनगर.
हा, हो.
इथनं नाही का?
नाही नाही, इथं भावाकडे आलेली पुण्याला.
अच्छा, मी पण इथे त्याच्याचकडे आलेले, कालच आले.
मग तुम्ही पण परवाच आले?
हा,
प्रॉपर अमरावती.
अमरावती. हा, तर विचारत होता, कारण कसं आहे ब्लॉग मध्ये बघणं आणि तसं प्रत्यक्षात बघणं थोडं हे होतं, म्हणून ते असं बघत होतं किती वेळच्या सर्च करत आहेत मग त्या.
सर्चच करत होती किती तिने विचारलं.
हा, मी तेच तर सर्च करत होत्या मोबाईल मध्ये. म्हटलं ह्या काहीतरी सर्च करत आहे, म्हणजे मला वाटलं सबस्क्रायबर, कारण प्रत्येक जागी असं म्हणजे जास्त गर्दीच्या ठिकाणी भेटतातच आपले सबस्क्रायबर, त्याच्यामुळे.
थोडासा पाहिली तुमची मुलगी पण मला थोडस हे झालं.
अच्छा अच्छा, तिला माहीला बघितलं असेल तुम्ही, बरोबर.
हा हा, हो हो, माहीला बघितलं.
चला मग.
चला चला.
हा, तुझं नाव?
भाग्यश्री.
भाग्यश्री. चला.
माझी बहीण आहे.
हो का? तुम्ही दोघी जणी पण मग इथे आला का याला?
हो हो हो. हो, भावाकडे आलेलो आहे.
त्या बघत होत्या, तुला बघितलं म्हणते त्यांनी, त्याच्यामुळे. चला मग.
हो हो, चला, चलो बाय बाय.
हा, भेटे, बाय. वाव, येलो लाईट मध्ये किती छान दिसत आहे माही. चला, आम्ही जेवण करायला आलेलो आहोत. झुडिओची आमची शॉपिंग झाली, घरी जाऊन दाखवते तुम्हाला. आता जेवण करतो आणि नंतर निघतो मग. उर्वीने फक्त झुडिओ मध्ये त्रास द्यायचा होता उडीला, उर्वीला झुडिओ मध्ये त्रास द्यायचा होता फक्त.
तिला ते सेरेलॅक्स वगैरे खाऊ घालत.
माहीला थोडं बरं नाही वाटत, म्हणजे असं काय माहिती तिला एकदमच बॉडी पेन व्हायला लागलं आणि काय झालं काय माहिती. आम्ही इथे आलो होतो, या साईडनी खूप छान दिसते.
हम्म.
अधिक बस मग.
ते त्याच्या लाईटचं हा त्याचं रिफ्लेक्शन आपल्यावर.
हा, त्याचं त्या वॉर्म लाईटनी, हा वॉर्म लाईटनी. चला,
हो ना, हो ना, हो ना.
तोरणच्या
मग मम्माला बसून
तोरणा.
तोरणा आहे, तोरणा आहे का? मला तर ना दिसलंच नाही. तोरणा, अच्छा, तोरणामध्ये आलेला आहोत आम्ही. तोरणा मिसळ आणि प्युअर व्हेज मध्ये.
तरी ती चप्पल वप्पल घेतला काय?
चला, कसं वाटत आहे हे? बरंच नाही वाटत आहे.
कसं म्हणजे वाटत काय आहे नेमकं?
चला मग, बॉडी पेन होतं तिला.
मजा आली? चला मग. माही बरंच नाही वाटतंय का अजून? नाही? चल मग जेवणचं कसं? माहीने जेवण पण नाही केलं. हा, भूक नाहीये? नाही, मी बनवून देणार तुला काहीतरी मग.
चला अंदर.
चला चला. मिवडी मिवडी. अद्विक दीदीला त्रास होत आहे ना, फॅन नाही लावायचा ना. अद्विकने लिफ्ट थांबून ठेवली बाबा.
बाहेर.
आजच घालून घेतली अद्विकने. व्हॅकेशन, हॅलो व्हॅकेशन सुरू झालं अद्विकचं व्हॅकेशन.
मम्मा, पार्किंग.
चल चल आतमध्ये ये ना, ये ना आतमध्ये.
बी फॉर कॅट नसते मी. सी फॉर कॅट असते.
आताच घालून.
मिहूला आताच कपडे पाहिजे घालून. मग मी दाखवते तुम्हाला शॉपिंग.
थांब, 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 अधू, अधू, अधू.
आदू इकडे ये. अद्विक थांब थांब थांब. मी शॉपिंग दाखवायची घाई आहे. थांब मी हो, मी शॉपिंग नंतर दाखवणार आहे. मी हो.
ते जाणार नाही पुढे दिसते बाळा.
आत्या आत्या करून करून ओरडत आलं. चला चला चल चल. मी हो, मी हो, मी दाखवते ना शॉपिंग काय काय केली तर. द्या.
बिल दाखवू?
बिल दाखवू का म्हणता?
आता कपडा कितीला केवढ्याचा घेतला?
अरे देवा, कशाला बिल दाखवता? म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की ही एवढा खर्च करते बघा.
शॉप लागते, शॉप.
हा एक ड्रेस घेतला मी व्हाईट.
मी हे बघ तुला घालून.
चेंजिंग रूम म्हणजे चेंज करून बघितला नाही, कारण चेंजिंग रूम मध्ये जायला हे नव्हतं, परमिशन नव्हती, कारण लेट झालो होतो आम्ही त्याच्याने. तर हा एक घेतलेला आहे ड्रेस. मी थोड्या वेळाने घालून दाखवते, बघते मीच घालून, कारण मला पण माहिती नाही की कसा दिसत आहे म्हणून. हा एक घेतला लॅव्हेंडर कलरचा. आणि नंतर मग सॉक्स माहिती नाही म्हणतात की यांना वाटलं की माहीने टाकले आणि माहीला वाटलं त्यांनी टाकले आणि कोणी टाकले काहीच माहिती नाही. त्याच्यानी हे सॉक्स घेतले. आणि हे यांचं टी शर्ट ब्लॅक कलरचं एक, हे ब्लॅक टी शर्ट यांचं लॉंग स्लीवचं एक, हे माझं टॉप हे असं आहे, ठीक आहे. आणि नंतर मग हा माहीचा ड्रेस आहे, हा असा आहे, याला इथे असं ओपन आहे, हा इथे हा पूर्ण माहीचा ड्रेस, ठीक आहे. नंतर मग हे यांचं टी शर्ट, ओ हा पण ड्रेस आहे एक ब्लॅक ड्रेस.
आणखी मी कशी करते?
हा ब्लॅक ड्रेस आहे माझा आणि हा हे यांचं टी शर्ट, ठीक आहे. आणि नंतर मग हे एक माहिनी ही लिप बाम घेतली माहिनी आणि हा मिस्ट घेतला, बॉडी मिस्ट एक.
शॉपिंग हे घे. तुझी शॉपिंग झाली छान छान.
तर हे झालं. आता मी मिहूच दाखवते तुम्हाला, मिहूची शॉपिंग. मिहूने काय काय शॉपिंग केली तर.
जा मम्मा आत्याकडे जा, आत्याकडे जा.
ये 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 मिहुडी, थांब दाखव.
हे घे.
मिहूची शॉपिंग हे बघा.
अहो, तिथं ते काढून घालून पाहिलं.
हे बघ.
काढून घालून दाखव तिला.
हा मी घालून दाखवल्यानंतर दाखवते.
हा
हे मिहूचं, आणखी हा एक पॅन्ट आणि याच्या वरचं कुठे ठेवलं रे तिने? हा हे, हा हे आहे एक मिहूचं
ये.
हे. आणि नंतर मग हे पण मिहूचं आहे. वा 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 वा.
एकही नाही.
हे आणि हे आहे कल्याणीची एक ब्युटी ब्लेंडर घेतलं.
तुला नाही पाहिजे.
हे झुडिओची शॉपिंग झाली आमची. हे मिहूच्या पप्पाचं नाही, मिहूच्या मम्माचं आहे. हे तुझं आहे ना कल्याणी? हे मिहूच्या मम्माचं आहे.
ये इकडे.
थांब ना मिहूडे. हा मिहूच्या मम्माचा ड्रेस आहे.
मी हो ना घालायचं त्यांनी, थांब ना.
हा मिहूच्या मम्माचा ड्रेस आहे एक. आणखी मिहूच्या मम्मानी नेल पॉलिश घेतलेले आहे तशा ह्या दोन.
मुलीच्या पप्पाच्या हे घालायचं ना मी, हे घालायचं ना.
आणखी हे पण मिहूच्या मम्माचंच आहे.
हे घाल,
अगं हो ना, घालायचंच आहे ना मी.
हे मिहूच्या पप्पाचा आहे.
हे घाल, हे घाल.
हा हा मिहूच्या पप्पाचा, हा मिहूच्या पप्पाचा एक टी शर्ट.
हा.
आणखी एक टी शर्ट, हे मिहूच्या पप्पाचं टी शर्ट. बस एवढी मिहूची शॉपिंग, मिहूच्या पप्पांची शॉपिंग. एक ड्रेस मिहू घालत आहे, तो दाखवते मी तुम्हाला कसा आहे तर.
आता हे फोटो
मी कोणती पाहिजे?
अरे वा वा. मिहू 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 इकडे बघ, इकडे बघ, इकडे तर बघ कशी.
हे बघ, तिकडे बघ, आत्याकडे बघ.
मिहू हे काय करतायस तू? मिहू मिहू ड्रेस दाखव तुझा, पहिल्यांदा ड्रेस दाखव.
तिथं झाल्यानंतरच तू काढ.
ए हे मिहूचा ड्रेस.
बस खाली, इथे बस, बस.
चोकोबार आणला आम्ही, ते खाणार आहोत आता.
का कपडे घालणी करू. हा
हा हा हा हा करणार आता ही खराब.
मी हो ते काढून टाक पहिले, ड्रेस काढून टाकू आपण. ये, हा ये, ड्रेस काढून.
आवडली
चोकोबार.
चोकोबार आहे. आपण दोघांनी चोकोबारच घेतला.
काय चोकोबार?
तू पण माई?
एक कॉफी बार काहीतरी होतं त्याच्यात.
यांनी मलाही. हा
ते अद्विकचं चोकोबार आहे, हे ताईचं माहीचं कॉफी बार आहे.
एक एक जण घालून या आता. हा मस्त फिटिंग छान आली.
फिटिंग आली बरोबर.
दुसरं घालून दाखवते तुझं, तुमचं आधीच म्हणजे, आधीचं म्हणजे.
काय म्हणा?
अरे वा, नाही रे छान तर आलेली आहे.
नाही, टाईट टाईट झालं हे.
नाही कशाला टाईट झालं?
काय कोणती साईज आहे ही?
पोटात एक्सेल आहे नाही.
नाही एवढं ओळखू तुम्हाला टाईट वाटते का?
नाही ओळखायला नाही येत, पण तुला असं वाटत आहे का?
हा हा, मला थोडं टाईट वाटलं पोटात.
तुम्हाला वाटते का टाईट?
जास्तही लूज नाही चांगलं वाटत ना, लूज होतेच
वरती करा ना थोडी,
हा,
ना नंतर टी शर्ट कोणते पण.
थोडी वरती करा.
मला वाटतं डबल एक्सेल घेतले बरं आहे यातलं.
बरं ठीक आहे.
दिसायला कशी वाटत नाही अशी टाईट.
चांगलं वाटतं.
तसे तर चांगली वाटत आहे.
तुम्हालाच खूप दाटल्यासारखं वाटते का तुझं?
हा, मग पोट थोडंसं.
<laughs> हा, हे पण छान वाटतंय, मस्त.
माझ्या अंगावर कोणते पण कपडे छान वाटतात.
हे जरा जास्त झालं आता, हे जरा जास्त झालं तर चांगलं वाटत आहे, खरंच मस्त वाटत आहे.
अजून परत तू काय?
नाही नाही नाही, परत नका येऊ, बस झालं, मस्त झालं हे. हा, हे व्यवस्थित आहे.
हा.
चांगलं वाटत आहे. तो ये अच्छा है, ये म्हारा है लेकिन.
दोनों ही पहनेंगे.
हाँ, अच्छा लग रहा है.
वैसे भी अपन एक दूसरे के कपड़े पहनते ही हैं.
चलो पहन, दूसरा पहन के दिखाओ आप वाला.
नाही, पण चांगली वाटत.
चांगली वाटत आहे, मस्त.
मला जरा कलर डल वाटला.
नाही, चांगली तर वाटत आहे, अंगावर चांगली वाटत आहे ती.
मला चांगलं चांगलं दिसते. शुअर.
मी पहिलेच म्हणूनच म्हटलं तुम्हाला.
आमचे मॉडेल <coughs> मस्त दिसत आहे, मस्त
पहला ड्रेस है जो मैं अच्छे से फिट आया
कट करणार का?
वाटत आहे. हा, नाही, मी घेतलं.
छान झाला, छान झाला, मस्त.
मस्त मस्त, एक नंबर. पहिला ड्रेस आहे म्हणते माहिती, फिटिंग मध्ये व्यवस्थित आला.
हा, मस्त दिसत.
म्हणजे कसं होतंय, फिटिंग मध्ये तर ऑफलाईन ड्रेस चांगला वाटतंय, मस्त आहे.
हम्म, मस्त वाटत.
कारण ऑफलाईन हिच्या मापाचे ड्रेस मिळत नाहीत ना, ऑनलाईनच मिळतात.
मला कलर आवडला, पॅटर्नही आवडला.
छान.
बघू माही, एक नंबर.
मग काय, मग उद्या पाहू का मग?
दोघं सेमच, तो पण चांगला.
माहीची तब्येत खराब आहे, माहीने जेवण पण नाही केलेलं आहे अजून.
हम्म?
ठीक आहे, मस्त दिसत आहे.
पाहिन उद्या.
दाखव ना मिहू.
अच्छा.
हा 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 ड्रेस आहे मिहूचा आणखी एक.
आत्या, आत्या काय, आत्या काय म्हणते? आत्या, आत्या, आत्या काय म्हणते?
दाखव ना, आधी बाजूला हो.
मी छान दिसत आहे.
मिहू, मिहू, कपड्यावर कपडे छान दिसत आहे मिहू. <laughs> इकडे तर बघ, इकडेच बघत नाही फक्त. ए मिहू, इकडे तर बघ.
नाही आहे.
नाही मटकी. हा, इकडे इकडे मला दाखव, मला मला दाखव तू कशी करतेस. तिला सर्व माहिती आहे. हे बघ, बापरे, असं करा लागते म्हणून पहा ना.
हे मेकअप आर्टिस्ट बनते यार.
<laughs> मेकअप आर्टिस्ट बनते म्हणते. हा, मस्त मस्त. चला चला, झालं झालं.
कोकणातलं जिजू, हे कोकणातलं चांगल्या टी शर्ट काढायचं परचेस केलं तर कोकणात झाला आहे.
मिहू मस्त, एक नंबर. मिहू छान वाटत आहे, हे पण छान वाटत आहे.
आता पाय घरी गेला तर कमी आहे.
मिहू, मिहूने घरीच घालून घेतले पूर्ण.
किती?